नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी तुमची लाडकी सोनू तुमच्यासाठी घेऊन आली आहे अस्सल गावरानी रेसिपी. आज आपण बनवणार आहोत मुंगाची डाळचे भजे. त्यासाठी लागणारे साहित्य सांगते तुम्हाला. पावशेर मुगाची डाळ घेतली, स्वच्छ धुवून ती पाण्यात रात्रभर भिजू घातली. आता तिचं वाटण करून घ्यायचंय. नंतर आपल्याला लागणारं साहित्य आहे कोथिंबीर, मिरची, लसूण, अद्रक, आले, ओवा, हिंग, हळद, जिरे, मीठ, अर्धा वाटी रवा आणि खाण्याचा सोडा. आपलं हे सगळं साहित्य घेतलेले आहे आणि पावशेर तेल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. सर्वात आधी आपण ही डाळ आहे ती डाळ वाटून तिचं डाळी वाटण करून घेऊ. डाळ टाकली, लसणाच्या पाकळ्या, मिरची, जिरे, कोथिंबीर, अद्रक. चला आता वाटण करून घेऊ. स्टॉप. बस, आपले वाटण आता वाटून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊ. इथं वाटण वाटलं गेलंय, त्यात आता अर्धा वाटी रवा टाकून घेऊ. हिंग, हळद, सगळं मिक्स करून घेऊया आणि 5 मिनिटासाठी याला बाजूला ठेवून तेल गरम करून घेऊ आपण. आवडीनुसार आपण भज्यांमध्ये कांदा टाकू शकतो. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही भज्यांमध्ये कांदा टाकले, नाही टाकले तरी पण खूप छान लागतं. चला तर मग आपण भजे बनवू. थोडे कांदे टाकून बनवून घेऊ आपण उरलेल्या पिठात. कांदे टाकून पण बनवून घ्यायचे आपल्याला भजे. बघा, एकदम कुरकुरीत असे भजे आपले तयार झालेले आहेत. बस, तयार आहेत आपले गरम गरम मुंगाचे डाळचे भजे. हे तुम्ही सॉस सोबत खाऊ शकतात किंवा मिरची सोबतही खाऊ शकतात.